कोणाचं वार आहे इकडं?
सुनील कांबळे.
का बरं?
एक नंबर काम आहे. आवाज दिला की लगेच उभा राहतात. तुम्ही आवाज द्या, लगेच आत्ता येतील.
कॅन्टोन्मेंट म्हणजे रमेश बागवे हे गेले अनेक वर्षाचं समीकरण आहे.
रोजगार भेटला तरच म्हणजे आपल्या घर वगैरे चालतील नाही का, पण त्यासाठी भाऊंनी प्रयत्न केलेले.
कसं आहे, बागवेंचं काम जास्त आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे.
विधानसभेच्या निवडणुका आहेत, कोणाचं वार आहे इकडे?
ये हमारे भाई सुनील भाई कांबळे, इनका चर्चा चल रहा है इधर.
राज्यभरात विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली आहे. भाई की ताई, दादा की भाऊ, थोरले साहेब की धाकटे, अशा राजकीय चर्चांचे फड आता महाराष्ट्राच्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये रंगू लागले. विधानसभेची फाईट नेमकी कोणामध्ये होणार? पुन्हा तोच चेहरा येणार की नव्याला संधी देणार? महाराष्ट्राच्या मतदार राजाच्या मनात नेमकं दडलंय तरी काय? जाणून घेणार आहोत डिजिटल प्रभातच्या विधानसभा स्पेशल कौल जनतेचा कार्यक्रमातून.
विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजलं असून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया देखील पार पडली आहे आणि त्यामुळेच आता नेमकी लढत कोणाकोणामध्ये होणार हे चित्र देखील आता स्पष्ट झाले. विधानसभा निवडणुकांच्या निमित्तानं आपणच दमदार असल्याचा दावा प्रत्येक उमेदवार करत असला तरी मतदार राजाच्या मनातील आमदार कोण हे जाणून घेण्यासाठी आपण विविध मतदारसंघामध्ये जाऊन तेथील ग्राउंड रिपोर्ट नेमका काय सांगतो हे जाणून घेत आहोत. आत्ता आपण आलो आहोत पुण्यातील कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये. पाहूयात येथील जनता काय म्हणते. विधानसभेच्या निवडणुका आहेत, कोणाचं वार इकडे?
ये हमारे भाई सुनील भाई कांबळे, इनका चर्चा चल रहा है इधर. क्या है, देखो कांग्रेस भी अभी 25 साल से इधर आ रही है. जैसे जैसे सुनील भाई कांबळे, उनके भाई दिलीप कांबळे, इन्होंने जैसा काम करे वैसा इन लोगों ने नहीं करे. खाली आए गए, दूसरे को शासन दिए, हम करेंगे तुम करेंगे. और सुनील भाई के पास हम लोग जब गए वहाँ पर तो उन्होंने बताया कि क्या समस्या है आप, हालांकि हमारे मित्र है, अच्छे मित्र है वो भी. उन्होंने बताया क्या बात है, तुम लोग का क्या प्रॉब्लम है. हमने बताया भाई ऐसा ऐसा प्रॉब्लम है हमको. तो बोले यार तुम लोग घर के लोग रह के तुम लोग क्यों नहीं आए मेरे पास बोले. तो अल्हम्दुलिल्लाह उन्होंने हमारे काफ़ी अच्छे अच्छे काम करे. जो अभी क्या है तो नहीं क्या देखो हमारे जब मसले थे, पानी के जो मसले थे, ड्रेनेज के जो मसले थे, उन्होंने 5 मिनट में करे, जबकि वो काम कॉर्पोरेटर को रहता करने का, उन्होंने सॉल्व करके दिए.
सांगता येतील का कामं सांगता?
बोले नहीं मैं है ना, बोले ये करे नहीं करे मैं तो खड़े लाए ना बोले.
रमेश बागवे उजवे ठरायचं कारण आहे की कॅन्टोन्मेंट म्हणजे रमेश बागवे हे गेले अनेक वर्षाचं समीकरण आहे. मागच्या वेळेस 5000 मतांनी फक्त ते पडले होते. त्यात काही इंटरनल पक्षाची भांडणं म्हणा किंवा काही गोष्टी घडल्या होत्या, त्याच्यामुळे त्यांना त्या ठिकाणी थोडंसं पराजयाचा सामना करण्यात आला गेला आणि मोदी इफेक्ट त्या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये होता.
कसं असेल चित्र यंदा? यंदाचं चित्र कसं दिसेल?
यावेळेस 100% रमेश बागवे हे मोठ्या मतदानाने निवडून येणार आहेत.
विधानसभा निवडणुका आहे, कोण उमेदवार आहे तिकडे माहितीये का?
द्या ते सुनील भाऊ कांबळे आणि रमेश दादा बागवे.
आणि बर, कोणाचं वार आहे इकडं?
हा, सुनील भाऊ कांबळे.
वारं कोणाचं? सुनील भाऊ कांबळे.
हा.
सुनील कांबळे एक नंबर काम आहे.
का बरं?
आवाज दिला की लगेच उभा राहतात.
खुश आहे का काम?
हा, काम भरपूर आहे त्यांचे आणि त्यांच्या कामामध्ये काही हेच नाही. तुम्ही
तुमचं काही काम झालं का?
आवाज दिला की ताबडतोब येतात, कुणाच्या सुखादुखाला हजर राहतात.
काय अडचण येते?
काही नाही, सगळं ओके काम करतात. तुम्ही आवाज द्या लगेच आत्ता येतील.
विधानसभा निवडणुका आहेत, हवा कोणाची आहे कॅन्टोन्मेंट मध्ये?
आता सध्या तर रमेश दादा बागवेचीच आहे, पहिल्यापासूनच आहे ते.
काय समस्या आहे तिकडे?
रस्ते खूप खराब आहेत. बाकी सुद्धा जसं ट्राफिक पुण्यात तर वाढलंय, चला मेट्रोचं काम बोलते ते करताय म्हणून, पण ते साईडीचं ट्राफिक तिथं व्हायला पाहिजे, तर तेच ट्राफिक इथपर्यंत यायला लागलंय. मोस्टली ट्राफिक आहे मेट्रो कामामुळे नाही तर रस्त्यामुळे.
कसं आहे, बागवेंचं काम जास्त आहे, त्यांचा बालेकिल्ला आहे.
हो का?
हा, त्यामुळे ते येऊ शकतात.
युवकांच्या काय समस्या आहे या भागातील?
युवकांच्या समस्या बघायला गेलं तर महत्त्वाचं तर रोजगारच आहे. युवकांच्या महत्त्वाची समस्या, कारण रोजगार भेटला तरच म्हणजे आपल्या घर वगैरे चालतील नाही का. पण त्यासाठी भाऊंनी प्रयत्न केलेले आहे, जसं की PM Svanidhi योजनेचा बऱ्यापैकी प्रसार केलेला आहे.
मागील 10 वर्ष बीजेपीची सत्ता इकडे, कसं बीजेपीच्या काळात कामं झालीत का चांगली?
हो. बीजेपीच्या काळात म्हणजे प्रगती तर झालेली आहे, बऱ्यापैकी झालेली.
परत संधी मिळेल का?
हो, परत संधी मिळेल.
आमदार इथले कोण आहेत आमदार?
सुनील भाऊ कांबळे.
कामं केलीत का?
हो, भरपूर कामं केले. कारण पोराचं ऍडमिशनचं बी त्यांनीच केलेलं आहे, लाडकी बहीण योजनेचे ते बी त्यांनीच केलेले आहे.
तुमच्या कॅन्टोन्मेंट भागामध्ये नेमकं वारं कोणाचं आहे?
आता परिवर्तन व्हायला पाहिजे मॅडम. आता काँग्रेस महाविकास आघाडी आहे ना, त्यांचं बरेचसे काम आहे ते झाले, पण बरेचसे काम असे पण आहे मॅडम झाले नाही. तर परिवर्तन आता व्हायला पाहिजे.
कोणते काम व्हायला पाहिजे?
जसं डेनिजचे काम आहे, पाणीचा प्रॉब्लेम आहे, ते ठराविक मुद्दे आहे मॅडम, ते होत नाही.
आमच्याकडे तर रमेश दादा बागवेंचं आहे,
का बरं?
कारण की त्यांचं पूर्वीपासून कामकाज वॉर्डाकरता भरपूर केलेलं आहे त्यांनी. आधीपासून काँग्रेसमध्ये पूर्वीपासून ते काम करत आलेले आहेत. ते त्यांचा मुलगा अविनाश बागवे हे सतत पक्षाचं काम करत नागरिकांच्या समस्या दूर करत आलेले आहेत.
सुनील भाऊ जेव्हा, कारण की त्यांनी खूप चकरा मारल्या शाळेसाठी, याच्यासाठी, ॲडमिशनसाठी, पण माझं ॲडमिशन सुनील भाऊ यांच्यामुळे झालं, मुलाचं ॲडमिशन.
काय काय कामं केली अजून तुमच्या?
मग बरेच कामं केले त्यांनी आणि त्यांनी अशी इच्छा आहे की त्यांनी यावं म्हणून.
लाडक्या बहिणीचं
हो, त्याचे पण पैसे मिळाले त्यांच्यामुळं.
त्यांच्यामुळेच मिळालं त्यांनी.
काय तुमच्या भागामध्ये रस्ते, पाणी, काय प्रश्न आहेत भागात?
हो, ते होते पाण्याचा प्रश्न, रस्त्याचं त्यांनी केलं आणि काय असेल अजून त्यांच्यामुळे होतील सगळे प्रॉब्लेम हे.
पावसाळ्याच्या दिवसात होतं?
हो.
साठतं का पाणी वगैरे?
नाही, पहिलं होतं, पण आता ते जसे निवडून ते आले त्याच्यामुळे नाही काय होत.